नुकतेच महान अभिनेता मनोज कुमार यांचं निधन झालं. ही बाब संपूर्ण भारतीय चित्रपटसृष्टीला सुन्न करून टाकणारी. ज्यांनी क्रांती चित्रपटातून देशभक्तीचा संदेश देऊन प्रत्येकाच्या मनात देशभक्ती जागवली. है प्रीत जहाँ की रीत सदा, भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ, मेरे देश की धरती सोना उगले, एक प्यार का नगमा है यांसारख्या अनेक सुपर डुपर हिट चित्रपट आणि त्यातील गाणी त्यांनी रसिकाला दिली. आपल्या देशावरील प्रेम त्यांनी अख्ख्या जगाला दाखवून दिले. त्यांच्या निधनाने संपूर्ण भारतीय चित्रपटसृष्टीला धक्का बसला. कधीच न भरून येणारी पोकळी निर्माण झाली. रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी मुंबई येथील जुहूस्थित हॉटेल जे डब्ल्यू मेरिट येथे श्रद्धांजलीचा कार्यक्रम पार पडला. यावेळी सोलापूरचे गायक मोहम्मद अयाज यांनी मानाचा मुजरा म्हणून हजेरी लावली. या कार्यक्रमात त्यांचे चिरंजीव अभिनेता कुणाल गोस्वामी, विशाल गोस्वामी, सह अभिनेता धीरज कुमार, आमिर खान, सुनील गावस्कर, जया बच्चन, अरुणा इराणी, उदित नारायण, सोनू निगम, सुदेश भोसले, रामशंकर, प्रेम चोपडा, फरहान अख्तर, स्नेहा शंकर, दीपक पराश, नील नितीन मुकेश, आदित्य शंकर, रणजित, अरुण बक्षी, जावेद जाफरी यांच्यासह सिने अभिनेते व अभिनेत्री यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.